श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मटर पनीर कसं बनवायचं आणि सोप्या पद्धतीने घरात आहे त्या मोजक्या वस्तूमध्ये ते कसं बनवायचं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मटर पनीरसाठी स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे पनीर आणि मटर म्हणजेच वाटाणा. तर मी 200 ग्राम पनीर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पनीर मी काढून ठेवलेलं आहे कारण तेवढं मला खूप होणार होतं. आणि अशा प्रकारे पनीरच्या छोट्या छोट्या काप करून घ्यायच्या आहेत, क्यूब करून घ्यायच्या आहेत. तुम्ही मोठ्या पण करू शकता, मीडियम ठेवायच्या, जास्त छोट्याही नाही आणि जास्त मोठ्याही नाही. हे बघा, मी अशा प्रकारे पनीरचे क्यूब करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. कोणी त्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक एक अशा सगळ्या करून पनीरच्या वड्या टाकलेल्या आहेत. या वड्या आपल्याला थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत तेलामध्ये परतवायचं आहे, म्हणजे पनीरच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. कोणी कोणी कच्च्या पण वड्या टाकतं भाजीमध्ये, काही प्रॉब्लेम नाही, पण मी सहसा पनीरच्या वड्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घेते, कारण त्याच्यामुळे पोटाला त्रास पण होत नाही. आणि काय करायचं, या वड्या आपल्या जास्त गच्च होऊ नये याच्यासाठी त्याला ना थोडंसं कोमट पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये, आणि त्या भांड्यामध्ये हे आपण जे पनीरच्या वड्या थोड्याशा फ्राय केलेल्या आहेत त्या वड्या त्या बाउलमध्ये टाकून द्यायच्या कोमट पाण्यामध्ये थोड्या वेळासाठी, म्हणजे आपल्या वड्या सॉफ्ट राहतील. आता पनीरला छान ब्राऊन कलर आलेला आहे. मी एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतलेलं आहे. आता त्या बाउलमध्ये सगळ्या पनीरच्या ज्या वड्या आहेत त्या मी टाकलेल्या आहेत. आता त्याला थोडा वेळ तसंच पाण्यामध्ये राहू द्यायचं, म्हणजे त्या पनीरच्या वड्या सॉफ्ट राहतील. आता पनीरची भाजी बनवण्यासाठी मसाला तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, तोच पॅन आहे, त्याच्यामध्ये पनीर जे आपण फ्राय केलेलं होतं तेच तेल आहे. त्याच्यामध्ये मी 2 कांदे कट केलेले आणि एक टोमॅटो टाकलेला आहे आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक टाकलेलं आहे. त्याला व्यवस्थित परतवायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकायचं, म्हणजे आपला कांदा टोमॅटो लवकर शिजेल. आणि थोडा वेळ त्याला 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं झाकण, आणि त्याला व्यवस्थित सॉफ्ट होऊ द्यायचं, म्हणजे आपली प्युरी छान बनेल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि ह्याला झाकण लावून झाकून दिलेलं आहे. हे बघा, मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे आपण जे कांदा टोमॅटो भाजलेला आहे तो. आता त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे सर्व, आणि त्याला थोडंसं पाणी टाकायचं. पाण्याची तर गरजच नाही, पण जरी लागलं तरी थोडंसं पाणी टाकून त्याची मस्त अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि आता त्याची थोडंसं त्याला थंड होऊ द्यायचं, म्हणजे तुम्हाला हाताला चटका लागणार नाही. अशा प्रकारे मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची पेस्ट बनवलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे पेस्ट बनते.
आता आपण लगेच पनीरची भाजी बनवायला घेऊया. मी त्याच कढईमध्ये बटर टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये अगोदरच थोडंसं तेल होतं आणि बटर टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी वगैरे काही टाकली नाही, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि थोडीशी मी जिरे पूड टाकलेली आहे टेस्टसाठी आणि हिंग टाकून द्यायचं आहे. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण जी पेस्ट बनवलेली आहे कांदा टोमॅटोची ती पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि त्या पेस्टला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत झाकण झाकून देऊन त्याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व पेस्ट मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पनीरची भाजी बनवाल तर खूप छान लागेल, तुम्हालाही आवडेल, नक्की ट्राय करून बघा. आता ह्याला थोड्या वेळासाठी मी झाकण लावून ठेवते आहे, म्हणजे ह्याला व्यवस्थित प्रकारे तेल सुटेल. याच्यामध्ये काही जास्त काही घालायची गरजच नाही, आपल्या घरी जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये पण खूप छान भाजी बनते. तर आपला मसाला व्यवस्थित भाजलेला असेल, एकदा ट्राय करून बघू. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते घालूया. मी 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, लाल तिखट जास्त तिखट नाही आहे, आणि गरम मसाला घातलेला आहे आणि माझ्याकडे मटर पनीर मसाला होता तो घातलेला आहे 2 चमचे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्याला पण थोड्या वेळासाठी या मसाल्याला झाकून ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत. जोपर्यंत मसाल्याचं तेल दिसत नाही तोपर्यंत त्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. माझ्या आईने बनवलेला काळा मसाला घरगुती आहे, तो पण मी 1 चमचा टाकलेला आहे, त्याने टेस्ट खूप छान येते. अशा प्रकारे झाकण लावून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपले मसाले शिजतील. आता आपले मसाले व्यवस्थित शिजले आहेत. हे बघा, तेल पण छान सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडं जे मटर होते म्हणजेच वाटाणा तो घालायचा आहे. मी फ्रोझनवाला मटर वापरलेला आहे, तुम्ही फ्रेश वाटाण्याच्या शेंगांचा पण वापरू शकता. माझ्याकडं नव्हता त्याच्यामुळे मी फ्रोझनचा वाटाणा वापरलेला आहे आणि त्याला बॉईल करायची गरज नाही, त्याच्यामुळं मी तसाच वापरलेला आहे. याला पण 2 मिनिटासाठी झाकण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वाटाणा आपला व्यवस्थित शिजेल. हे बघा, अशा प्रकारे आपला वाटाणा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे पाणी घालायचं आहे आणि पाणी स्पेशली कोमट किंवा गरमच पाणी घालायचं, म्हणजे भाजीला छान चव येते. थंड पाणी घातल्यामुळे भाजीला बिलकुल टेस्ट लागत नाही आणि त्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. बघा, कलर किती छान दिसतोय आणि खायला पण खूप छान झाली होती ही भाजी. तुम्ही पण ट्राय करून बघा, लहान मुलांना पण आवडेल अशी भाजी आहे. आता ह्याला थोडंसं अजून पाणी एक्स्ट्रा टाकलेलं आहे मी आणि झाकण लावून झाकून दिलेलं आहे, म्हणजे आपला मसाला आणि वाटाणा व्यवस्थित शिजला जाईल.
आता परत चेक करून घेऊया. हे बघा किती छान शिजलेलं आहे आणि तर्री पण खूप छान वर आलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे, खूप छान दिसत आहे आणि खायला पण खूप छान लागते. त्याच्यानंतर आपण जे पनीर थोडंसं फ्राय करून घेतलेलं होतं ते पनीर घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मटर पनीरची भाजी एवढी अवघड नाही आहे, त्याची रेसिपी खूप सोप्या पद्धतीने बनते आणि मसाले नसतील तरी आपण नुसतं लाल तिखट टाकून जरी ही भाजी बनवली तरी खूप छान लागते चवीला आणि गरम गरम पोळीसोबत सर्व करायची म्हणजे खूप छान मजा येते. अशा प्रकारे तुम्ही पण मटर पनीरची भाजी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. शेवटी त्याच्यावर थोडंसं पनीरचं खीस टाकलेला आहे मी. तुम्ही फ्रेश क्रीम पण टाकू शकता. मी फ्रेश क्रीम आवडत नाही मला त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी पनीरचा खीसच टाकलेला आहे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.